प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलाआवाजमध्ये स्वागत आहे. आपण पाहत आहोत देशाचे निकाल समोर येत आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे निकाल देखील सो समोर येत आहेत. मोठी चुरस जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी भाजपची india अलायन्स जी आहे ती पिछाडीवर फेकलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वीसच्या आत जे आहे ते india अलायन्सच्या सीटा येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीने कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर बातचीत करण्यासाठी आपला आवाजचे मुख्य संपादक तथा राजकीय विश्लेषक atulpardeshi सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आता येऊयात मावळमध्ये, ज्या ठिकाणी देखील सगळ्यात अटीतटीची निवडणूक होती शिंदेसाठी, त्याचबरोबर उद्धव, खास करून उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची लढाई होती. पण यामध्ये कुठेतरी श्रीरंग बारणे हे हॅट्रिक मारताना दिसत आहेत. ज्या धनुष्यबाणावर म्हणजे ते गेले दोन टर्म निवडून आले होते, तिसऱ्यांदा पुन्हा एकदा ते शिंदेच्या शिवसेनेत गेले होते आणि त्याच चिन्हावर जे आहे धनुष्यबाणावर ते निवडणूक लढवताना आपल्याला पाहायला मिळत होते. जे संजोग वाघेरे पाटील असं म्हटलं होतं की अजितदादांनी जे आहे ते राष्ट्रवादीतून ठाकरेंकडे त्यांना पाठवलं होतं. कुठेतरी पार्थ पवारांचा जो पराभव झाला होता त्याचा वचपा काढण्यासाठी जे आहे ते संजोग वाघेरे पाटलांना तिथे सेटिंग झाली होती आणि ते तिकडे पाठवण्यात आलं होतं अशी चर्चा होती. आणि त्याच्यात आपण जर पाहिलं तर श्रीरंग बारणे हे प्रत्येक निवडणुकीत आपला अंदाज सांगत असत, यंदा देखील त्यांनी अंदाज अंदाज लावला होता. अंदाज कदाचित चुकला असेल पण विजयाच्या दिशेने नक्कीच त्यांची लाखभर मतांनी वाटचाल होताना पाहायला मिळत आहे. संजोग वाघेरेंना मोठा फटका पडला, उद्धव ठाकरेंना मोठा फटका पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं काय गणित आहे मावळचं?
आपण पाहिलं की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात आधी जर का उमेदवारी कोणाची डिक्लेअर झाली असेल, घोषित झाली असेल तर ती होती संजोग वाघेरे पाटलांची.
बरोबर,
ती होती महाविकास आघाडीकडून सगळ्यात पहिली.
सगळ्यात पहिली उमेदवारी,
खरं तर ही अनपेक्षित होती, कारण संजोग वाघेरे पाटील हे अजित पवारांचे खंदे समर्थक, हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, हे पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर राहिलेले. त्यांनी दोन हजार चौदा, त्यांनी दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांचा त्या ठिकाणी इच्छा प्रकट केली की मला लोकसभा निवडणूक लढायची आहे, पण त्यांना यश आलं नाही.
प्रयत्न होते त्यांचे. हो हो
दोन हजार एकोणीसला त्यांना उमेदवारी मिळणार म्हणता म्हणता तिथं अजित पवारांनी पार्थ पवारला उमेदवारी दिली, पार्थ पवारांचा पराभव झाला आणि त्यांना उमेदवारी मिळाली नाही.
बरोबर,
मग आता कुठेतरी प्रयत्न करायचा म्हणून त्यांनी महायुतीकडे, महाविकास आघाडीकडे प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंच्या ते संपर्कात आले आणि तिथं त्यांची उमेदवारी निश्चित झाली. पण हे सगळा घटनाक्रम पाहता ज्यानंतर महायुतीकडून जे दोन टर्मचे खासदार आहेत, जे हॅट्रिक आता ज्यांची झालेली आहे, ते श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नावाची घोषणा झाली. आपणबद्दल जे बोललं जात होतं की आपणची उमेदवारी का उशिरा घोषित केल्या गेली, आपण उमेदवारी मिळते की नाही मिळत, आपणच्या उमेदवारीला भारतीय जनता पार्टीचा विरोध आहे. जर तुम्ही बारकाईनं मावळ लोकसभा निवडणूक पाहिली असेल, आप्पा बारणे जरी मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले असतील तरी देखील आप्पा बारणे यांच्या विजयामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं हे काम खूप महत्त्वाचं राहिलेलं आहे.
खूप मोठं,
जो काय आपण ज्याला संघ म्हणतो, जे संघाचं एक प्लॅनिंग असतं, एक प्रचारक असतात, ही सगळी लोक ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घेत असतात.
बरोबर
दुसरा एक तो मुद्दा मांडला की कुठेतरी पार्थ पवारचा वचपा काढण्यासाठी कदाचित संजोग वाघेरे पाटलांना तिकडं पाठवलं गेलं एका उद्धव ठाकरेंकडे आणि आतून अजित पवार यांचे जे सहकारी आहेत, ज्यामध्ये पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे असतील, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील किंवा त्यांचे सगळे नाना काटे असतील, सगळे जी त्यांचा जो ग्रुप आहे ही सगळी लोक आतून कुठेतरी संजोग वाघेरेंची हातमिळवणी करतायत का, त्यांना कुठेतरी मदत करतायत का, कारण ते त्यांचे मित्रच आहेत असंही आपल्याला वाटत होतं.
बरोबर
काही अंशी सुनील अण्णा शेळकेंनी ते बोलून दाखवलं व्यासपीठावरती की काही लोक सकाळी एक काम करताय, संध्याकाळी एक काम करताय, या लोकांची अजित पवारांनी कानही टोचले तेही आपण पाहिलं.
बरोबर
परंतु केवळ या प्लॅनिंगवर डिपेंड न राहता, आधारित न राहता श्रीरंग बारणे यांचं जर का आपण प्लॅनिंग पाहिलं तर ते मायक्रो प्लॅनिंग होतं. ही निवडणूक मावळ लोकसभेची मी अतिशय जवळून पाहिली. खरं तर मागची दोन हजार एकोणीसची जी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे ज्यामध्ये अमोल कोल्हेंचा विजय झाला, हा कसं झाला हे वेगळं सांगायला नको.
बरोबर
त्यावेळेला जे काही आपला आवाजच्या संपूर्ण टीमने कव्हरेज केलं, जे काम केलं, त्याचा निकाल आपण आधीच सांगितला होता की अमोल कोल्हेंचा विजय होणार आहे. परंतु यावेळेला आपला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये फारसं लक्ष नव्हतं, कारण आपण गेल्या चार वर्षाले पिंपरी चिंचवडमध्ये काम करतोय. आपलं सगळं लक्ष हे मावळ लोकसभेमध्ये होतं आणि आप्पा बारणे हे विजयी होतील हे आपण आधीच बोललो होतो. त्या पद्धतीने आप्पा बारणेंचं आपल्याला जवळून जे काही त्यांचं प्लॅनिंग होतं, जे नियोजन होतं ते पाहता आलं. एक निवडणुकीची एक प्लॅनिंग असतं, मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं आहे, मीडियापर्यंत कसं पोहोचायचं आहे, कुठल्या गोष्टी मीडियापर्यंत गेल्या पाहिजे, कुठल्या नाही गेल्या पाहिजे, हे कुठेतरी सगळं प्लॅनिंग करायला संजोग वाघेरे पाटील यांची पाठीमागची जी टीम होती ती सगळी टीम नौखी होती असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर ती कमी पडली.
ती टीम कुठेतरी कमी पडली. संजोग वाघेरे पाटलांना या ठिकाणी ते लोकसभेत निवडणुकीचं एक प्लॅनिंग असतं ते करता आलं नाही. पण यातून मी एक गोष्ट सांगेल की हा झालेला पराभव ज्या पद्धतीने म्हटलं की आढळराव पाटलांचा पराभव झाला नाही, अजित पवारांचा झाला, वळसे पाटलांचा झाला, त्या पद्धतीने मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जरी विजय श्रीरंग बाप्पा बारणेचा झाला असला तरी हा पराभव संजोग वाघेरे पाटलांचा नाही. संजोग वाघेरे पाटलांनी खचून न जाता परत एकदा कंबर कसावी, पडल्यानंतर सुद्धा मतदारांमध्ये जावं, पाच वर्ष त्यांची सेवा करावी, कारण त्यांना मतं कमी मिळालेली नाही. ज्या मतदारांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे त्यांच्या ज्या समस्या असतील ते त्यांनी आता सोडवाव्या, त्यासाठी पाठपुरावा करावा. कारण ज्या पद्धतीने लाखाच्या पुढे आप्पा बारणे यांचा विजय झालेला आहे, मागची जर का दोन हजार एकोणीसची आपण निवडणूक पाहिली तर त्या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या जवळपास अडीच लाखाच्या मताधिक्याने पराभव झाला होता.
बरोबर
अजितदादांनी सगळी ताकद ह्या लोकसभेमध्ये लावली होती. इथले असणारे स्थानिक आमदार, नगरसेवक ही सगळी यंत्रणा अजितदादाकडे होती, तरी सुद्धा पार्थ पवारचा पराभव झाला. संजोग वाघेरे पाटील काही अजित पवारांच्या तुलनेमध्ये खूप मोठे नाही, त्यांच्याकडे खूप मॅन पॉवर नाही, खूप आर्थिक सुलभता अजित पवारांच्या दृष्टीने आहे तेवढी तेवढ्याकडे असेल असंही नाही.
बरोबर.
त्यामुळं संजोग वाघेरे पाटलांनी खचून न जाता हा हा झालेला पराभव खूप जिवारी लावून न घेता पुन्हा एकदा मतदारांमध्ये जाऊन आपली पुढच्या निवडणुकीसाठी मूठ बांधावी असं मला वाटतं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मावळ लोकसभेतून कुठेतरी संजोग वाघेरे म्हणजे उद्धव ठाकरेंना प्रचंड सहानुभूती होती.
संधी होती खूप मोठी, म्हणजे सोनेरी संधी होती. आपण जर पाहिलं, जसं तुम्ही म्हटलं की या राज्यात जर सगळ्यात पहिली उमेदवारी कोणाची जाहीर झाली असेल ती ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांची झाली होती. म्हणजे निवडणूक लागायच्या अगोदरच ज्या ठिक ज्यावेळेस उद्धव ठाकरे जे आहे ते डॅमेज कंट्रोलसाठी विविध विधानसभामध्ये फिरत होते, ज्यावेळेस ते मला आठवते खालापूरमध्ये होते, त्या ठिकाणी सभेमध्ये त्यांनी संजोग वाघेरे यांचं नाव निश्चित केलं होतं. पहिल्याच दिवसापर्यंत म्हणजे आप्पा बारणे यांच्या तुलनेत संजोग वाघेरे यांना दीड महिना जास्त मिळाला होता प्रचारासाठी. कुठेतरी प्रचारात कमी पडले ते का शिवसैनिकांचं कुठेतरी जी सहानुभूती होती ते त्यांना ते मतांमध्ये कन्वर्ट करण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात ते का? आपण जर एकंदरीत पाहिलं तर जसं तुम्ही म्हटले की अजित पवारांनी जरी संजोग वाघेरे यांचं काम केलं असेल, पण भाजप देखील पहिल्या दिवसापासून या जागेसाठी आग्रही होता.
आप्पा
शंकर जगताप जे आहेत ते मागच्या दारातून आपलं नाव पुढे करत होते, पण एकंदरीत जर पाहिलं तर बार्गेनिंगमध्ये आप्पा बारणेंना सीट सुटली. भाजपची मोठी ताकद जी आहे ती शिंदेबरोबर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. उद्धव ठाकरेंना सहानुभूती होती तरीही म्हणजे जे पोषक वातावरण जे असतं निवडणुकीसाठी ते संजोग वाघेरेच्या बाजूने होती, तरी देखील आप्पा बारणे यांनी बाजी मारली. कुठेतरी मताधिक्य जरी कमी झालं असेल आप्पा बारणेचं, पण शेवटी त्यांनी बाजी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत कसं पाहता या समीकरणाकडे?
सरळ गणित आहे प्रसन्न. खरं तर आपण जर पाहिलं तर हे जे काही सहा विधानसभा आहे ह्या आपल्या मावळ लोकसभेतल्या, यामध्ये आपण ज्याला म्हणतो की घाटाचा वरचा भाग आणि घाटाच्या खालचा भाग.
बरोबर
तर वरच्या भागामध्ये काय येतं? पिंपरी विधानसभा, चिंचवड विधानसभा आणि मावळ विधानसभा. घाटाच्या खाली काय आहे? उरण, पनवेल, कर्जत हे जे काही तीन विधानसभा आहेत. तर याच्यामध्ये तू जो सहानुभूतीचा मुद्दा मांडला उद्धव ठाकरेंचा, तर तो घाटाच्या वरती काही उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा प्रश्न आपल्या भागात येत नाही, कारण इथे शिवसेनेची ताकद खूप कमी आहे.
नाही, मर्यादित
कारण आपल्याकडे पिंपरीची जो महानगरपालिका आहे त्यांचे किती नगरसेवक आहे, किती आमदार आहे, तर एकही आमदार नाही. पिंपरीमध्ये राष्ट्रवादीचा आमदार, चिंचवडमध्ये भाजपचा आमदार, तर मावळमध्ये राष्ट्रवादीचा आमदार. हां, परंतु आपण जर का खाली गेलो घाटाच्या तर तिथे मात्र उद्धव ठाकरेंची जी जादू होती, त्यांच्याबद्दलची जी सहानुभूती होती, त्याचा निश्चितच फायदा कुठेतरी शंभर टक्के हा संजोग वाघेरे पाटलांना मिळाला. मी काय म्हणतोय, तो मिळाला, तो मिळाला म्हणूनच ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसला पार्थ पवारांचा जवळपास अडीच लाख मताधिक्याने पराभव झाला, तेवढ्या फरकाने संजोग वाघेरे पाटलांचा पराभव झाला नाही.
मिळालं म्हणजे कव्हर केलं त्यांनी तेवढं. बरोबर.
ते त्यांना मिळालेलं मताधिक्य उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीमुळेच मिळालं, त्यामुळं कदाचित तो लाखभर मतांनीच त्यांचा पराभव झाला, हे आपल्याला त्या ठिकाणी सांगा.